हे मन एवढं चंचल आहे, त्या मनाविषयी तुम्ही सकाळी चिंतन ऐकलेलं आहे, म्हणून तुमच्या मनाला सवय लावा. ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. राजा परीक्षितला शुकाचार्य महाराजांनी या मनावर विजय मिळवण्यासाठी चार गोष्टी सांगितल्या. आता शुकाचार्याचा राजा परीक्षितीचा संवाद सुरू झाला इथून पासून. राजा परीक्षित शुकाचार्यांना म्हणतो, महाराज एक छोटासा प्रश्न आहे माझा, विचारू? विचार ना राजा. भगवंत ही सारी सृष्टी कशी निर्माण करतात, एक कशी बनवतात सांगा ना. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, प्रमाण सुद्धा किती गोडे पहा. एकले चीन कंठे म्हणून आयेने, केली निर्माण ही ओ चौदा भुवने. गगन चंद्र सूर्य मेघ तारांगणे, पाच ही महाभूते भौतिके भिन्ने भिन्ने ओ, ऐसा लागविया माया सूत्रधारी. भगवंताच्या नाभी कमळामधून, नारायणाच्या नाभी कमळामधून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. कोणाची झाली? ब्रह्मदेवाचं प्रागट्य झालंय. माझी उत्पत्ती कशी झाली हे शोधण्याचा प्रयत्न ज्यावेळेस ब्रह्मदेवाने केले त्यावेळेस आकाशवाणी झाली, ब्रह्मदेवाजी आपण तप करा. हजारो वर्ष तप केल्यानंतर भगवान नारायणांचं दर्शन ब्रह्मदेवांना झालंय. आणि नारायणांनी सांगितले, आजपासून तू या सृष्टीचा काय आहे? विधाता आहेस, सृष्टीचा विस्तार करा. भगवंताने ब्रह्मदेवाला सांगितलंय. चतुश्लोकी भागवताचा उपदेश सुद्धा नारायणाने भगवंताला केलेला आहे, ब्रह्मदेवाला केलेला आहे. खूप सुंदर विषय आहे. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा नारायणाने चतुर्श्लोकी भागवताचा उपदेश ब्रह्मदेवाला सांगितलं. चार श्लोक आहे, खूप सुंदर आहे, ऐका. अहमेवा अहमेवा समेवाग्रे नान्यद् यत् सत् सत्परम पश्चादहमेदेतस्य यो वशिष्यते तो सोऽस्म्यहम्. यथा महान्तानि भूतानि भूतेषु वचेष्वनु प्रविष्टान्य प्रविष्टानि यथा तेषु न तेष्वहम्. असे चार प्रकारचे जे श्लोक आहे, या श्लोकामध्ये भगवान नारायणाने ब्रह्मदेवाला चतुर्श्लोकी भागवताचा उपदेश केलेला आहे. राजा परीक्षिती परत महाराजांना म्हणतो, महाराज ऐका ना. बोल ना राजा, अजून एक छोटासा प्रश्न आहे माझा, सांगा की भगवान परमात्मा आज सर्वात जास्त लवकरात लवकर कोणाला भेटतो? <laughs> भगवंताला भेटण्यासाठी काय करावं लागतं, भगवंत काय बघतो, असं विचारल्यानंतर शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला खूप सुंदर कथा सांगतात. पहा. व्याधस्य चरणम ध्रुवस्य वयो विद्या गजेंद्र का का जातिरिदुरस्य यादव पते. ध्रुव बाळाच्या वयाचा विचार जगाच्या मालकाने केलेला नाही. एक गजेंद्र कोणत्या कॉलेजमध्ये गेलेला आहे, कोणत्या विद्यापीठामध्ये गेलेला आहे, अजिबात नाहीये. पशु होता तरी सुद्धा भगवंताने त्यांचा उद्धार केला आहे. आणि विदुर काका हे दासीपुत्र असताना सुद्धा विदुर काकाच्या घरी भगवंतानी कन्या खाल्ल्या. हे विचारल्यानंतर, हे सांगितल्यानंतर राजा परीक्षिती महाराजांना सांगतो, महाराज ही विदुर काका कोण, कोणाचा मुलगा, ह्या विदुर काकांची कथा तुम्ही आम्हाला विस्ताराने सांगा. विदुर काका हे दासीपुत्र होते. पाची पांडवाच्या आणि कौरवाच्या युद्धाच्या अगोदर शिष्टाई करण्यासाठी भगवान परमात्मा ज्यावेळेस गेले त्यावेळेस विदुर काका दुर्योधनाला सांगतात, प्रधान सेवक होते तिथले हस्तिनापूरचे, ए दुर्योधना, ए दुर्योधना ऐक ना, पाची पांडव हे तुझे भाऊ आहेत. कोण आहेत? भाऊ आहेत. नको त्यांना अर्ध राज्य देऊ, अरे पण भाव हिस्सा म्हणून कमीत कमी त्यांना नको पूर्ण राज्य देऊ, पण अर्ध राज्याचे तर हकदार आहेच ना, त्यांना अर्ध राज्य तर दे. नाही देणार. ए दुर्योधना, नको अर्ध राज्य देऊ, पण कमीत कमी पाच गावं तर त्यांना दिले पाहिजेत का नाही? ते तुझे भाऊ आहे ना रे.
दुर्योधन विदुर काकांना सांगत आहेत, तुम्ही पगार माझा घेतायत, तुम्ही माझ्या राज्याचे प्रधान सेवक आहात, पगार माझा घेत आहात, काम माझ्या साठी करत आहात, आणि तुम्ही पांडवाची का बाजू घेता? जा, मी तुम्हाला मंत्रिपदावरून काय करतोय, काढून टाकतोय. विदुर काका हसले आणि दुर्योधनाला सांगतात, दुर्योधना, ज्या राज्यामध्ये भक्ताला त्रास असेल, ज्या राज्यामध्ये वैष्णवाला त्रास असेल, तिथं मलाच राहायची इच्छा नाही. विदुर काका निघून गेले आपल्या पत्नीला घेऊन. सुंदर असं जंगलामध्ये एक छोटीशी कुटिया बांधली आणि भगवंताचं चिंतन करत आहेत. विदुर काकी सुद्धा देवाचं चिंतन करत आहेत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. कधीतरी भगवान परमात्मा मला भेटायला येतील आणि भगवान परमात्मा शिष्टाई करण्यासाठी आलेला आहे. दुर्योधनाने भगवंत येत आहेत म्हणून सर्व हस्तिनापूर सजवलंय. छप्पन्न प्रकारचे भोग भगवंताला खाण्यासाठी तयार केलेले आहेत. आणि भगवान परमात्मा दुर्योधनाला सांगू लागले, जे विदुर काकाने सांगितलं तेच भगवंताने सांगितलं. ए ए ए दुर्योधना ऐक ना, अरे पाची पांडव तुझे भाऊ आहेत वेड्या, एवढं क्रूरतेने त्यांच्यासोबत वागू नको. किती क्रूरपणा असावा रे दुर्योधना. लक्षागृहाला आग लावली एक, विषाचे लाडू खाऊ घातले दोन, भर सभेमध्ये द्रौपदी आई साहेबाला नग्न करण्याचा प्रयत्न केला तीन. एवढा अत्याचार दुर्योधना करू नको, तुझे भाऊ आहेत रे ते. दुर्योधन भगवंताला सांगतो, देवा ओ देवा ऐका ना, हे आमच्या भावबंदकीचं भांडण आहे, तुमचं पाहुणचार केलेलं आहे, तुम्ही जेवण करा निघून जा, तुम्ही डोकं लावू नका. जिथं भगवंताचे सखे आहे, भगवंताचे प्राण आहे पाची पांडव, त्यांना त्रास होतोय आणि भगवंत तिथं जेवण करेल? नाही नाही नाही. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला, मनमोहन मुरली वाला.
भगवंताने सांगितलं आज मला विदुर काकांच्या घरी जेवण आहेत. ज्या सभेमध्ये खाली लोकांमध्ये बसून विदुर काकांनी हा शब्द ऐकला, एवढा आनंद झाला, भगवंत येणार आहे आपल्या घरी, भगवंत येणार आहेत. पळतच घरी गेले आणि आपल्या पत्नीला सांगितलं, ए अगं जगाचा मालक आपल्या घरी जेवण्यासाठी येणार आहे, मी भगवंताला बाजारात जाऊन माखन मिश्री घेऊन येतो, थोडं दूध घेऊन येतो, दही घेऊन येतो, कारण की माझ्या कृष्णाला दही दूध तूप लोणी खूप आवडतंय. विदुर काका बाजारामध्ये गेले, सामान घेऊन येत असताना त्यांना उशीर झाला. तोपर्यंत तर जगाचा मालक विदुर काकांच्या घरी आहे. काकी स्नान करत होत्या. काय करत होत्या? स्नान करत होत्या. आवाज दिला, काकी, ओ काकी, मी आलोय, दार उघडा. भगवंताचा आवाज कानावर ऐकल्यानंतर देहभान विसरून गेल्या महाराज. एवढं प्रेम होतं भगवंतावर, एवढ्या वेड्या झाल्या होत्या भगवंताच्या नामासाठी, भगवंताच्या दर्शनासाठी, एवढी उत्कंठा, एवढं उत्सुकता होती की मी स्नान करत आहे, माझ्या अंगावर कपडे आहे का नाही याचं सुद्धा भान नाही, दार उघडलंय. जगाच्या मालकाकडे पाहत आहे, डोळ्याला धारा लागल्या. भगवंता किती वर्ष, बारा वर्ष वाट पाहिली रे तुझी, तवा तू मला भेटण्यासाठी आलाय. भगवंत सांगतात, काकी ऐका ना, भूक लागली हो मला खूप, आ, तुम्ही देवा बसा ना तुम्ही. आणि पाट बसण्यासाठी आणलाय. काय असणार बसण्यासाठी? पाट. कोणी पाहुणा आला की आपण जसं पाट आणतो, भगवंताला पाहून एवढ्या देहभान विसरल्या होत्या की स्वतः पाटावर बसल्याने भगवंताला खाली बसवलं. आ, काका तुमच्यासाठी माखन मिश्री घेऊन येत आहेत, काका तुमच्यासाठी लोणी घेऊन येत आहेत, दही घेऊन येत आहेत, तूप घेऊन येत आहेत, थोडं थांबा, आलेच म्हणायचे. नाही काकी खूप भूक लागली, थांबा मी काहीतरी व्यवस्था करते. एका कटोरीमध्ये केळं होते, फळं होते, फळं घेऊन आले. आणि ती केळं, केळाची जी कातडी आहे, साल म्हणतो त्याला आपण, काकी मला केळी खायची द्या ना केळी, साल काढून द्यायची, गाभा खाली टाकायचे आणि कातडी कोणाच्या हातात द्यायची? देवाच्या हातात. देव सुद्धा कातडी खात होता. एक नाही, दोन नाही, तीन काळ झाले तरी. आणि हे दृश्य ज्यावेळेस विदुर काकाने दरवाजातून पाहिलं, त्यावेळेस विदुर काका आपल्या पत्नीला म्हणतात, ए वेडे, काय करतेस? जगाचा मालक आहे तो, करतो मा करतो अन्यथा करतो, त्याची शक्ती आहे ग. आणि केळाची कातडी देवाला खाऊ घालत आहेत आणि गाभा खाली टाकत आहेत. त्यावेळेस देहावर आल्या की आपल्या अंगावर वस्त्र नाहीये, आपण देवाला कातडी खाऊ घालत आहेत, गाभा खाली पडलेला आहेत. पळत घरात गेल्या. विदुर काका अं, अं, देवापाशी गेले. ओ देवा ऐका ना, काकी खूप भोळी हो, तिने तुम्हाला बघितलं देहभान विसरून गेली, तिला काहीच कळालं नाही. महाराज होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. भक्ताचं काम करत असताना, संताचं काम करत असताना माझ्या जगाच्या मालकाला काय लाज वाटणार आहे? रात्री महाराजांच्या मुखातून तुम्ही ऐकलंय की चोखोबरायच्या पत्नीचं बाळांपण केलंय माझ्या पांडुरंगाने. काय केलंय? बाळांपण. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वैनी उघडा दार हाका मारे. चोखोबरायच्या पत्नीचं बाळांपण करू शकतो माझा जगाचा मालक एक, अर्जुनाची घोडी धुतोय माझा जगाचा मालक दोन, मीराबाईसाठी विष घेतोय जगाचा मालक तीन, गोरोबा काकाचे मडके घडवले हो माझ्या जगाच्या मालकानं ती चार. किती उदाहरणं सांगायचे, हजारो काम न सांगता करी सर्व काम. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन काम्यकवनामध्ये गेले. कुठे गेले? काम्यकवनामध्ये. तुम्ही जशा जशा वातावरणामध्ये जसाल तशी तशी माणसाची बुद्धी होती. काय होती? सप्त्यात आल्यानंतर माणसाला माळ घाला वाटते की नाही हो? हे दररोजचे टाळकरी, गायक, वादक, एवढा आनंद, मस्त सुंदर भोजन, एकदम सुंदर महाराज लोकांच्या चाली, पखवाज बिखवाज सगळं ऐकलं की कोणालाही असं वाटतं बाबा <laughs> चला यावर्षी आपण माळ घालून घेऊ. मंडपामध्ये आल्यानंतर, सप्ताहामध्ये आल्यानंतर माणसाला माळ घाला वाटती एक, आणि ग्रामपंचायत लागली की हा तोडा वाटते ना. <laughs> तुम्ही जशा जशा वातावरणामध्ये जसाल तशी तशी तुमची बुद्धी होती. लग्नाच्या पिरियडमध्ये हे जे डीजे वाजतात ना, डीजे माहिती आहे ना तुम्हाला?
ते डीजेवरचे गाणे ऐकले, ते डीजे वाजायला लागल्यानंतर ब्रह्मचारी माणसाला सुद्धा लग्न करायची इच्छा होती. ही ताकद त्या डीजे मध्ये महाराज. तुम्ही जसे जसे वातावरणात तशी तुमची बुद्धी होते. काम्यक वनामध्ये गेल्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये कामविकार निर्माण झाले. आणि जगाच्या मालकाचा स्वभाव आहे, मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. ते फक्त मनात आलं पाहिजे. मनात आल्यानंतर जगाचा मालक तुमची इच्छा पूर्ण करतो. पण तसं तुमची योग्यता पाहिजेत. काय पाहिजेत? योग्यता पाहिजेत. आता अर्जुन झोपल्यानंतर अर्जुनाच्या प्रत्येक रोमामधून जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण, ज्याच्या रोमामधून जय श्री जय श्रीकृष्ण आवाज येत असेल त्या अर्जुनाचा अधिकार का लहान असेल का महाराज? सारथ्य पण अर्जुनाचे करीत असे. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत होता, रथ चालवत नव्हता. ड्रायव्हर वेगळा आणि सारथी वेगळा, ड्रायव्हर वेगळा आणि सारथी वेगळा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत होते. काय करत होते? सारथ्य करत होते. लक्ष देऊन ऐका. भगवान परमात्मा रथावरून उतरले, सुंदर असं या सुभद्रेचं रूप घेऊन अर्जुनाच्या समोर आहे. सुभद्राला पाहिल्यानंतर अर्जुन म्हणला, सुभद्रा तू कशी ग इकडं? म्हणे मालक एवढ्या प्रेमानं तुम्ही माझी आठवण करताय म्हणल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. मी पतिव्रत आहे, पत्नी आहे तुमची. दोघांची बातचीत चालू असल्यानंतर अर्जुन म्हणला, ए ए, ए सुभद्रा, <laughs> जगाचा मालक कधी येईल? हे बघ, मला आनंद वाटला तू आलीस. हे बघ, आपल्या हातातली एक सोन्याची मुद्रिका अंगठी काढली ना आपल्या बायकोला दिली, आणि तू जा देव येण्याच्या अगोदर. सुभद्रा गेली. आता सुभद्रा थोडी होती काही, साडी सोडली परत कपडे घालून देव हजर झाला. भगवान श्रीकृष्ण अर्जुन घरी आले. अर्जुन घरी आल्यानंतर अर्जुनाने सुभद्रेला आवाज दिला, सुभद्रा, ए सुभद्रा. आतून आवाज आला, जी पाणी घेऊन ये. पाणी वगैरे पेलं सर्व झाल्यानंतर अर्जुन म्हणतो, का ग सुभद्रा जी, काल मला काम्यकवनामध्ये तू भेटण्यासाठी आली होतीस, तुझ्या हातात जी अंगठी दिली ती अंगठी कुठे आहे ग? सुभद्रा म्हणली, अर्जुन काही भांगबिंग तर नाही पेला? दोन दिवस झाले यांची माझी भेट नाही, नेमकं यांच्या गोळ्या टायमावर घेतात का नाही, काही काही पागल झाले का काय झाले. पहिलंच तर महिला मंडळीचं मेमरी कार्ड हे चायनाचं असतं, ओरिजिनल मेमरी कार्ड नसतं त्यांना. संशयाचं भूत त्यांच्या मनातच असतं. हा, एवढा संशय भरलेला असतो त्यांच्या अंतकरणामध्ये. बाबा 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 बाबा, महिला किती संशय घेतात हे पुरुष मंडळीला मरेपर्यंत कळणार नाही. ज्या दिवशी तुम्ही बाई असाल त्या दिवशी तुम्हाला कळेल, तसं कळणार नाही.
आतापर्यंत जेवढे काही तलाक झाले, जेवढ्या काही फाडकती झाल्या, त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट जेवढ्या फाडकती झाल्या तेवढ्या संशयानच झाल्या ना महाराज. वस्तुस्थिती नसताना आरोप, आणि आरोप हा आरोपच असतो ना महाराज. तुम्ही चांगले जरी वागले तरी आरोपच आहे. मग नवरे बी विचार करतात, येरी आपलं नाव खराबच आहे आणि तेरी आपलं नाव खराब आहे, मग घ्या झपका आणून. नाही पेली तरी लोक म्हणतात पिलाच हा, मग तो म्हणतो जाऊ दे ना दोन बाटली शिल्लक पिऊ. हा नेम आहे ना महाराज. माऊली आपल्या नवऱ्यावर खूप संशय घ्यायची, एवढा संशय घ्यायची, एवढा संशय घ्यायची, पाच पाच मिनिटाला फोन कर, पाटील कुठे तुम्ही? अहो मी कथेला आहे ना. बर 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 बर. रविवारचा दिवस नोकरीला होता बिचारा. कुठे आहे तुम्ही? अहो मी बाजारात आलेलो आहे. लगेच फोन करा, कुठे आहे तुम्ही? अगं आत्ताच सुटली शाळा, आता मी गाडीमध्ये. एवढा कसा उशीर झाला? व्हिडिओ कॉल करा. हा मनातल्या मनात विचार करायचो, देवा हिला सांभाळण्यापेक्षा दहा म्हशी सांभाळणं पुरत होत्या, त्या कमीत कमी एवढा ताण तरी देत नाही ना. दिवाळी आली आणि दिवाळी आल्यानंतर ही सांगू लागली, हे बघा अ, अ, मी माहेरला चालले, चार दिवस घर सोडायचं नाही, घरातून कुठं बाहेर जायचं नाही. हा म्हणे तू घर तो सोड, मी कुठंच जात नाही, तुझ्या गळ्याची शपथ घेतो. तरी बायकोचा कुठं नवऱ्या विश्वास. एक पोरग होतं बाळ्यानाचं, बाळ्या मी माहेरला जाते, यू गेले न यू आले, चार दिवस पप्पाला सोडायचं नाही. हो आई काळजी करू नकोस. माहेरला गेली न माहेरला पिशवी टेकवत नाही तर लगेच पहिला फोन, हॅलो कुठे आहे तुम्ही? काही नाही ग घरी बसलोय. काय करताय? काय नाही टीव्ही पाहतोय. बर बर, काय पाहता टीव्हीवर? अगं तो इसरूळ मंगरुळला सप्ताह चालू आहे ना, कथा चालू आहे महाराजांची, लाईव्ह पाहतो. बर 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 बर, उठा बरं तुम्ही, उठा उठा. बरं काय करू? किचनमध्ये जा. किचनमध्ये गेला, जा म्हणे आपले मिक्सर सुरू करा. तुम्ही ऐकलं असेल ते, यांना मिक्सर सुरू केलं, तिला माहित होतं तिचं मिक्सर बिघडलेलं आहे. ते असं वाजलं गुर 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 गुर, तिला कळलं घरीचे. परत दुपारून फोन केला, कुठे तुम्ही? अगं घरीचे. काय करताय? ते टीव्ही पाहतो. जा किचनमध्ये करा मिक्सर सुरू. चार दिवस मिक्सर सुरू करायला लावलं बाईने. किती दिवस? चार दिवस. किती दिवस? चार दिवस. पाचव्या दिवशी पळतच आली लगेच सकाळच्या सातच्या गाडीनं तर आठ वाजता अंबिका माता घरी. पोरग खेळत होतं, बाळ्या ए बाळ्या कुठे आहे तुझे पप्पा? बाळ्यानं हळूच सांगितलं, माय तू ज्या दिवसापासून गेली त्या दिवसापासून पप्पा मिक्सर घेऊन गायब आहे म्हणे. काय आणले? तू ज्या दिवसापासून गेली ना त्या दिवसापासून पप्पा मिक्सर घेऊन. इतक्या येड्या या, यांचा विश्वास मिक्सरवर आहे पण नवऱ्यावर नाही.
आपण झोपल्यावर मोबाईल चेक करतात, या नवरे झोपल्यावर मोबाईल चेक करता. आता तुमच्यासारख्या हुशार बायका जे सांभाळतात ते का कमी हुशार असतील का? त्यांना कळत नाही का चॅटिंग डिलीट करायची, आलेले कॉल डिलीट करायची? अरे त्या मोबाईलमध्ये सुविधा आहे ना ती. संसार हा जो विषय आहे तो विश्वासावर चालतो. कशावर चालतो? विश्वासावर. एकदा का मनामध्ये संशयाचं अंकुर फुटलं मग तुम्ही किती जरी चांगले वागले तरी काही फायदा होत. सुभद्रा म्हणली दोन दिवस झाले तुमची माझी भेट नाही, आणि कोण सुभद्रा आली होती खरं सांगा. आणि लागली ना रडायला. रडणं काही साधा असतो, हे हंबरडा फोडतात बाबा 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 बाबा, छाती बडू बडू घ्यायला लागली ना असं तसं, मला माहित होतं हे ते बाबा इतकं बन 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 बन. हे म्हणे अगं काय झालंय? मग दोन दिवस झाले तुमची माझी भेट नाही, कोणती सुभद्रा आली होती खरं सांगा. सांगता का नाही का घेऊ एंट्रेस? रामबाण उपाय त्यांच्याजवळ, घेऊ का एंट्रेस? बरं सरकार एवढं बावळट आहे, बायकोने एंट्रेस घेतल्यानंतर नवऱ्याला अटक झाली पाहिजे का सासऱ्याला? म्हणजे घरी नवरा असला हजर आणि सासरा पंढरपूरला असला तरी सासऱ्याला पंढरपूर मधून पोलीसच्या गाडीतून टाकून आणतात. उलटच नाही हे सगळं. अर्जुनाला राग आला, पाच ग्रॅमच्या अंगठीसाठी माझ्यासोबत खोटं बोलतेस. तलवार काढली, मारणार देवाना हात पकडला. ए, ए, ए अर्जुना का मारतो माझ्या बहिणीला? देवा हिला मी विचारलं काल तुम्हाला काम्यकवनामध्ये भेटण्यासाठी आली होतीस आणि मी तुला जी अंगठी दिली ती अंगठी म्हणणं. आणि अर्जुनाचं लक्ष भगवंताच्या बोटाकडे जाणं संगत झालं. अर्जुनाच्या हातातली तलवार खाली पडली आणि अर्जुन रडायला लागला. देवा ओ देवा, काय केलं, सुभद्रा झाला तुम्ही माझ्यासाठी. त्यावेळेस अर्जुनाला भगवंत सांगतात, अर्जुना मी एक वेळेस मध्यरात्री तुझ्या रूम मध्ये आलेलो होतो, तू झोपलेला होता अर्जुना. मी तुझ्या डोक्याजवळ बसल्यानंतर तुझ्या प्रत्येक रोमामधून जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, तुझ्या प्रत्येक रोमा रोमामधून जर जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण ध्वनी येतोय अर्जुना, तुझ्यासाठी सुभद्रा काय रे, तुझ्यासाठी मी प्राण द्यायला तयार आहे. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. म्हणून जगाचा मालक फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाचा विचार करतो. काय करतो? विदुर काकाच्या घरच्या भगवंताने कन्या खाल्ल्या. किती प्रमाण आहे महाराज. हा सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची सगाई.
दुर्योधन का मेवा त्यागा,
दुर्योधन का मेवा त्यागो,
दुर्योधन का मेवा त्यागो,
दुर्योधन का मेवा त्यागो,
ऐसा विदुर घर खाई, सबसे ऊंची
प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
जय हो, जय हो, हरी बोल, ताळी.
हरी बोल.
क्या बात है.
हरी बोल.
राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो,
राजसूय युधिष्ठिर कीना,
राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो,
राजसूय युधिष्ठिर कीने,
एता में झूठ उठाई, होता में झूठ उठाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
प्रेम प्रेम सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. हरी बोल. हरी बोल.